राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जेम्स लेननी ज्या पद्धतीनं अत्यंत वादग्रस्त भयानक लिखाण केलं, इंग्रजीमध्ये पुस्तक होतं Shivaji in Hindu King in Islamic India, या जेम्स लेन लिखित पुस्तकाचं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनं त्या ठिकाणी प्रकाशित केलेलं होतं आणि इतका वादग्रस्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या राष्ट्रमाता जिजाऊंच्या चारित्र्यावर प्रचंड शिंतवडे उडवणार, बदनामी करणार आणि खर तर आपल्या राजाचा अवमान करणार हे पुस्तक होतं. दोन हजार तीन मध्ये महाराष्ट्रामध्ये तशी बरीच या पुस्तकाच्या विरोधात रान उठलेलं होतं, चर्चा होत होती, सगळीकडं या वादग्रस्त पुस्तकाला विरोध होत होता. दुसऱ्या बाजूला मात्र बम पुरंदरे असतील किंवा भांडारकर संस्थेतील जी काही या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये ज्यांचा उल्लेख होता ती भांडारकर संस्थेतील जी बारा लोक होती, मग ते योगायोगाने सगळी ब्राह्मण होती, या सगळ्या मंडळींनी मात्र त्या पुस्तकाचं समर्थन केलेलं होतं. बम पुरंदरे सुद्धा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, सोलापूर असेल किंवा जिथं त्यांना संधी मिळायची तिथं ते त्या पुस्तकाचं कौतुक करत. परंतु ज्यावेळेस ते पुस्तक काही जाणकार लोकांनी वाचलं आणि त्याच्यात जो वादग्रस्त मजकूर होता त्याच्यावर चर्चा झाली, जशी ती माहिती संभाजी ब्रिगेडला किंवा एक शिवप्रेमी कार्यकर्त्यांना, मावळ्यांना, तुमच्या माझ्या सारख्यांना समजली, तशीच ती छत्रपती घराण्यांना सुद्धा समजली होती. त्यावेळेस छत्रपती उदयन महाराज भोसले यांनी त्याच ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला एक पत्र लिहिलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये पाच जानेवारी दोन हजार चार ची घटना असेल, काल बावीस वर्ष पूर्ण झाले, ज्या भांडारकर संस्थेनं या पुस्तकाचं त्या ठिकाणी फार मोठं कौतुक केलं होतं. जी बारा भट होती ती कुलकर्णी असतील, म्हणजे त्यांची नावं मी आता परत सांगण्याची गरज नाही. लिखाण इतकं भयानक होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या निष्ठावंत बहात्तर मावळ्यांनी पाच जानेवारी दोन हजार चार रोजी त्या भांडारकर संस्थेवर त्या पुस्तकाच्या निषेधार्थ एक छोटीशी कारवाई केली होती, ज्यांनी सगळे खडबडून जागे झाले होते. त्या घटनेला जरी बावीस तेवीस वर्ष झालेले असले तरी आज एक बातमी महाराष्ट्रासमोर आली. काल सुद्धा मी समाज माध्यमांवर पाच जानेवारी रोजी टाकलं होतं की आम्ही जी कारवाई केली होती त्याला बावीस वर्ष होऊन गेली. जी मनुवादी घाणेरडी मानसिकता होती, आमच्या जिजाऊ शिवरायांचा त्यांनी अवमान केला होता, ती विकृती ठेचण्याचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न केला होता. भले आम्हाला त्याच्यामध्ये खूप संघर्ष करावा लागला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे शेवटी मावळे आहोत. जिजाऊ शिवरायांपेक्षा तुम्हाला आम्हाला कोण मोठं आहे? त्याच ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनं छत्रपती उदयन महाराजांनी जे पत्र पाठवलेलं होतं त्याची दखल घेत त्या वादग्रस्त लिखाणाची त्यांनी आत्ता माफी मागितली. बावीस वर्षांनी माफी मागितली. बांधवांनो, मला या सगळ्या घटनेतून एक गोष्ट सांगायची. महाराष्ट्र त्या बहात्तर मावळ्यांना पण विसरला. कदाचित ज्यांना माहित असेल, ज्ञात असेल, त्याच्यातले माझे काही सहकारी चार पाच जण मृत्युमुखी सुद्धा म्हणजे पावले गेले वेगवेगळ्या आजारांनी किंवा वयोमानानुसार आकस्मिक मृत्यू झाले बऱ्याच जणांचे. परंतु बाकीचे अजूनही त्या छत्रपती शिवाजी महाराजांवर, राष्ट्रमाता जिजाऊंवर तेवढंच प्रेम करतात जे त्यावेळेस करत होते, आजही करतायत, भविष्यात सुद्धा करतील. पण एखाद्या पत्राची दखल बावीस वर्षांनी घेणं हा कुठला न्याय आहे? ज्या भांडारकर संस्थेवर कारवाई झाली होती त्याला बावीस वर्ष झाले, म्हणजे दोन हजार तीन ला पत्र पाठवलं, आज दोन हजार सव्वीस सुरू झालं, म्हणजे इतका मोठा स्पॅम आणि अशा पद्धतीनं उशिरा का असेना माफी मागणं म्हणजे त्यांनी जे लिखाण केलं होतं, जी चुकीची घटना घडली होती ती पाठीशी घातली गेलेली नाही, तर ती चूक ऑक्सफर्डनं सुद्धा मान्य केली, दिलगिरी व्यक्त केली. परंतु मला असं वाटतं त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे होते. तत्कालीन सरकारनं तेवढी हिंमत दाखवायला पाहिजे होती, जे की दाखवली गेली नाही. पुस्तकावर बंदी घातली म्हटले, परंतु पुस्तक जेम्स लेनचं ते Shivaji Hindu King Islamic India हे ऑनलाईन त्या काळीही आजही विकत मिळत होतं. कालांतराने भारतामध्ये त्याच्यावर बराच आक्षेप घेतला, आपल्याला संघर्षही करावा लागला. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांबद्दल, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल या लोकांची हिंमत कशी काय होते असं वादग्रस्त लिखाण करायचे, हा मला पडलेला प्रश्न आहे.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा जर स्वराज्याकडे कोणी वाईट नजरेने बघितलं, आया बहिणींना त्रास दिला तर त्याला महाराज कठोर शासन करायचे. पण त्याच राजाबद्दल या लोकांच्या मनामध्ये, मेंदूमध्ये किती विकृत, घाणेरडी आणि कुचकी विचारधारा आहे. जेम्स लेन ज्यावेळेस शिवाजी महाराजांवर लिखाण करायला महाराष्ट्रात आला होता त्यावेळेस त्याला इतिहास माहित नव्हता. त्याला जी काही माहिती पुरवली गेली तिथल्या पुण्यातल्या भांडारकर संस्थेतून त्या बारा भटांनी माहिती दिली आणि जे काही झालं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. खोटा इतिहास लिहिला गेला, सांगितला गेला, बोलला गेला, काही वादग्रस्त इतिहास मांडला गेला, परंतु त्याच्यावर आमचा आक्षेप कालही होता, आजही आहे, भविष्यात पण राहील. परंतु हे होत असताना एक जेम्स लेन लिहून गेला म्हणून आपण आक्षेप घेतला. महाराष्ट्रात आधुनिक जेम्स लेन तसाच फिरत होता, त्या पुस्तकाचं कौतुक करत होता. सरकारनं आम्ही त्याच्यावर एवढा विरोध करून सुद्धा त्याला महाराष्ट्र भूषण दिला आणि बऱ्याच लोकांनी वादग्रस्त चुकीचं म्हणजे सत्तर ऐंशी टक्के इतिहास खरा मांडत असताना वीस तीस टक्के अशा पद्धतीनं वादग्रस्त इतिहास लिखाण करायची, पेरणी करायची, मांडणी करायची की तो तीस टक्के शंभर नाही हजार टक्के खरा वाटायला लागतो. अशी जी मानसिकता आहे शिवप्रेमी बांधवांनो, आता त्या गोष्टीकडं बारकाईनं लक्ष दिलं गेलं पाहिजे. महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमी संभाजी ब्रिगेडच्या त्या कृतीमुळे खडबडून जागा झाला. गल्लीपासून दिल्लीपर्यंत नाही तर ऑक्सफर्ड पर्यंत सगळे हादरून गेले होते. कायदेशीर प्रक्रियेतून जावं लागलं. खूप वर्षांनी सगळ्या कार्यकर्त्यांना निर्दोष सुटका सुद्धा झाली. परंतु शिवाजी महाराजांसाठी मावळे काहीही करायला त्यावेळेसही तयार होते आणि आजही आहेत, हे वेगळं सांगायची गरज नाही. परंतु उशिरा का असेना ऑक्सफर्डला शहाणपणा सुचला आणि बावीस तेवीस वर्षानंतर त्यांनी त्या वादग्रस्त लिखाणाची माफी मागणं हा म्हणजे किती मोठा ढिसाळ कारभार आहे हे सुद्धा सांगावं लागेल. कारण त्यावेळेस ईमेल शिवाय दुसरी काही प्रक्रिया नव्हती आणि जे ज्या ज्या व्यक्तीला जे जे वाटत होतं आपल्या छत्रपतींसाठी जे जे करावं ते ते त्यांनी केलं. आज ती बातमी माझ्या कानावर पडली त्यावेळेस मला आश्चर्याचा धक्का बसला की पाच जानेवारी दोन हजार चार ला पुण्यामध्ये जी भांडारकर संस्थेवर कारवाई झाली होती ती सुद्धा त्याच लिखाणाच्या विरोधातली होती, जे लिखाण महाराष्ट्राला मान्य नव्हतं आणि कुठलाही महाराष्ट्रातला नागरिक इतकं वादग्रस्त आणि चुकीचं लिखाण मान्य करणार नव्हता. त्याच पद्धतीनं त्याच्यावर आक्षेप घेऊन महाराजांनी जे पत्र साताऱ्याच्या पाठवलं होतं त्या पत्राला सुद्धा उत्तर दिलं गेलं. आता त्या सगळ्या लोकांवर जे हयात असतील नसतील त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे की नाही, आणि जर तसं होणं अपेक्षित असेल, झालं पाहिजे असं वाटत असेल, राज्य सरकारनं या प्रकरणाकडे गांभीर्याने दखल घेऊन ज्ञात अज्ञात, हयात किंवा जे नाहीयेत आता त्या सगळ्यांना दोषी ठरवून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. अशी हिंमत कुणाची झाली नाही पाहिजे आपल्या जिजाऊंबद्दल, आपल्या शिवरायांबद्दल वादग्रस्त लिखाणाची. पण मला शेवटी एवढंच सांगायचंय की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुमच्या मनात इतका द्वेष का असावा? का द्वेष आहे? का तुम्ही एवढी गरळ ओकताय? स्वराज्यातही तुम्ही छोट्या मोठ्या काड्या करायचेच, सोबत राहून जवळ राहून सुद्धा काड्या करायचे. तीच अनाजी पंतांची पिलावळ आज सुद्धा वळवळ करते, हे वेगळं सांगायची गरज नाही. परंतु मावळ्यांनी मात्र कणखर राहणं गरजेचं आहे आणि वाईट गोष्टीबद्दल लढणं गरजेचं आहे. बाकी एवढं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय.